तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका स्टॉकबद्दल ज्याने ह्या ठिकाणी वन रेशो फायचा स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे. म्हणजे जर तुमच्याकडे एक स्टॉक असेल या कंपनीचा तर आता तुम्हाला पाच शेअर्स ह्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि मित्रांनो, कंपनीची जी काही फेस व्हॅल्यू आहे ती दहा रुपये आहे, पण स्प्लिट झाल्यानंतर ही फेस व्हॅल्यू फक्त या ठिकाणी दोन रुपये राहणार आहे. आणि मुख्य गोष्ट म्हणजे आशिष कचोलिया नावाचे जे काही फेमस इन्व्हेस्टर आहेत शेअर मार्केटमधले, त्यांच्याकडे ह्या कंपनीचे मित्रांनो पाच लाख सत्त्याण्णव हजार नऊशे सत्याहत्तर शेअर्स सध्या ह्यांच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत. म्हणजे टोटल कंपनीचा चार पर्सेंट स्टेक ह्यांच्याकडे आहे. सो मित्रांनो, स्टॉक स्प्लिट झाल्यावर एक चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी होऊ शकते, कारण तुम्हाला तर माहीतच आहे स्टॉक स्प्लिट झाल्यावर ह्या ठिकाणी लिक्विडिटी वाढते आणि स्टॉकचं प्राईस एकदम वेगाने वाढण्याची ह्या ठिकाणी संभाव्यता असते. पण हे फक्त आणि फक्त तेव्हाच शक्य आहे ज्यावेळेला स्टॉक काय असेल, फंडामेंटली ह्या ठिकाणी स्ट्रॉंग असेल. सो ह्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेऊया आणि पाहूया की ह्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का, कारण ह्या स्टॉकने बोर्ड बैठकीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे, ह्या कंपनीने बोर्ड बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे स्प्लिट देण्याचा, आणि त्याचसोबत तीन रुपये पर शेअर इतका डिव्हिडंडसुद्धा हे ह्या ठिकाणी काय करणार आहेत मित्रांनो, स्प्लिटसोबत देणार आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आता आपण ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायची आहे काय, जे फंडामेंटल्स काय आहेत ह्याविषयी सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही येताय, व्हिडिओ पाहताय, पण चॅनलला म्हणावा तसा प्रतिसाद करत नाही यार. सो प्लीज आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद दाखवून द्या, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तर चला जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. पण त्या अगोदर आजच्या मार्केटची आपण स्थिती पाहूया. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून मार्केटमध्ये थोडीशी करेक्शन आपल्याला पाहायला मिळाली होती, पण आजच्या मार्केटमधचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर एक चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळाली. निफ्टीमध्ये तुम्ही मित्रांनो पाहिलं तर दोनशे पन्नास पॉईंटची तेजी आणि त्याचसोबत मित्रांनो सेन्सेक्समध्ये सुद्धा ए आठशे एकोणीस पॉईंटची तेजी आज आपल्याला पाहायला मिळाली. निफ्टी बँकमध्ये तीनशे सत्तावीस पॉईंटची तेजी आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सध्या मार्केट खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतात, म्हणजे इतक्या लाईफटाईम हायवरती असून सुद्धा मार्केट करेक्ट होण्याचं या ठिकाणी नाव घेत नाही आहे. सो अर्थातच व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहेत, पण तरीसुद्धा इन्व्हेस्टर अजूनसुद्धा बाईंग करण्याकडे ह्या ठिकाणी कल देत आहेत असं आपल्याला दिसत आहे. सो आता आपण माहिती घेऊया त्या स्टॉकबद्दल. सो मित्रांनो, त्या स्टॉकचं नाव आहे Agarwal corpor industries corporation limited. So मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ही कंपनी काय करते, ह्यांचं प्रोडक्ट काय आहे, ह्यांच्या सर्व्हिसेस काय ते आपण माहिती घेऊया. पण सध्या तुम्ही बघू शकता तेराशे नऊ रुपये ह्या ठिकाणी स्टॉकचं प्राईस आहे. लॉंग टर्ममध्ये विचार केला तर सहाशे चौऱ्याऐंशी टक्क्यांचे रिटर्न, पाच वर्षामध्ये एक हजार अकरा टक्क्यांचे रिटर्न आणि एका वर्षामध्ये छप्पन टक्क्याचे रिटर्न ह्या स्टॉकने दिलेले आहेत. अर्थातच स्टॉक लाईफ टाईम हायवरती सध्या ह्या ठिकाणी ट्रेड करताना आपल्याला दिसत आहे. सो आता आपण या स्टॉकमध्ये गुंतवणूक करायची आहे का, कारण तीन रुपयांचा डिव्हिडंड अर्थातच तो काही जास्त मोठा डिव्हिडंड नाही आहे, पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा स्टॉक आता स्प्लिट होणार आहे. सो ह्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो बघा, ह्यामध्ये आपण सर्वप्रथम फंडामेंटल्सविषयी चर्चा करूया.
सो मित्रांनो, एक कंपनी काय करते या ठिकाणी तुम्ही वाचू शकता, मॅन्युफॅक्चरिंग अँड ट्रेडिंग फा पेट्रोकेमिकल्स, म्हणजे जे काही पेट्रोलियमशी रिलेटेड प्रोडक्ट्स असतात, ओके, त्यांचं ह्या ठिकाणी काय करते, मॅन्युफॅक्चरिंग करते. म्हणजे त्याच्यामध्ये गॅस असेल, ओके, त्याच्यानंतर एनर्जी जनरेशन असेल, म्हणजे जे काही पेट्रोलियम प्रोडक्ट्स आहेत, ओके, त्यांचं प्रोडक्शन करण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. फंडामेंटल जर मित्रांनो पाहिलं तर एक हजार नऊशे अठ्ठावन्न कोटींचं ह्या ठिकाणी काय मार्केट कॅप आहे, म्हणजे एक मिड कॅप कंपनी आहे. सोळाचा पी आहे, पी एक रिझनेबल व्हॅल्यूवरती आहे असं आपल्याला दिसतंय. बुक व्हॅल्यूचा विचार केला तर तीनशे बेचाळीस आणि एक हजार तीनशे नऊ ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे. स्टॉकचं व्हॅल्युएशन सध्या ह्या ठिकाणी खूपच जास्त अट्रॅक्टिव्ह आहे असं आपल्याला दिसतंय, पण बुक व्हॅल्यूच्या टर्म्समध्ये स्टॉक थोडासा ह्या ठिकाणी महाग आहे आणि अर्थातच महाग असायलाच पाहिजे, कारण एक मोठे इन्व्हेस्टर आहेत त्यांनी ह्या स्टॉकमध्ये दाव खेळलेला आहे. त्यामुळे अर्थातच पब्लिसिटीमुळे ह्या स्टॉकचे जे काही प्राईस आहे ते खूप जास्त हायक हायप झालेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. ह्याची हायप खूप जास्त झालेली आहे. आता मित्रांनो, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटीसुद्धा खूप चांगला आहे. वीसच्या वरच ह्याचा काय आहे रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी आहे, म्हणजे स्टॉकचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे ह्या ठिकाणी असं आपल्याला दिसून येत आहे. आता आपण चर्चा करूया इतर फंडामेंटलची. तर ह्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता की कंपनीची जी काही सेल्स आहे त्या सेल्समध्ये आपल्याला जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीने ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकशे एकवीस कोटी दोन हजार तेरामध्ये सेल्स होती आणि आत्ता दोन हजार दोनशे चार कोटींची सेल्स आहेत आणि नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा एक चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथसुद्धा खूप चांगली आहे, म्हणजे एक्स्ट्राऑर्डिनरी कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ असं म्हणू शकता. छत्तीस टक्क्यांची प्रॉफिट ग्रोथ मित्रांनो कंपाऊंडेड तीही दहा वर्षामध्ये, आणि सेल्स ग्रोथ बघितलं तर अठ्ठावीस टक्क्यांची. सो मित्रांनो ही खूप एक्स्ट्राऑर्डिनरी ग्रोथ आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण जनरली जी ग्रोथ असते ती नऊ दहा टक्केसुद्धा खूप चांगली मानली जाते, पण इतकी चांगली ग्रोथ ह्या स्टॉकमध्ये आहे, त्यामुळे स्टॉक फंडामेंटली इथे खूप आपल्याला अट्रॅक्टिव्ह ह्या ठिकाणी दिसतो. आणि तसेच कंपनीने डिव्हिडंडसुद्धा रेग्युलर ह्या ठिकाणी पे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इक्विटी कॅपिटलचा विचार केला तर पंधरा कोटींचं इक्विटी कॅपिटल आणि चारशे शहाण्णव कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे आहेत आणि तीनशे एकसष्ट कोटींचं कर्ज ह्या ठिकाणी कंपनीवर आहे. म्हणजे कर्ज, रिझर्व्स आणि प्रॉफिटचा विचार केला तर कंपनीने खूप चांगल्या पद्धतीने बॅलन्स शीट ह्या ठिकाणी मेंटेन केलेली आहे. आता विचार करूया ह्याच्या ठिकाणी प्रमोटर होल्डिंगचा, तर सत्तावन्न पॉईंट वीस टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे आणि अर्थातच प्रमोटर्समध्ये ह्या ठिकाणी जे काही मेजॉरिटी लोक आहेत ते सगळे काय आहेत, इंडिव्हिज्युअल्सच आहेत, हे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. जनरली इंडिव्हिज्युअल्सच ह्यामध्ये आपल्याला प्रमोटर होल्डिंगमध्ये शक्यतो आपल्याला काय होत आहेत पाहायला मिळत आहेत. आता एफ आयचा आणि डी आयचा विचार केला तर ह्यांचीसुद्धा होल्डिंग ह्या ठिकाणी समाधानकारक आहे. एफ आयने आपली होल्डिंग जी आहे ती कमी केलेली आहे थोडीशी, पण जास्त कमी केलेली नाही आहे, फक्त काही ट एक दीड टक्क्यानेच ह्या ठिकाणी प्रमोटरने आपली होल्डिंग ह्या ठिकाणी थोडीशी लूज केलेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. दीड टक्का पण म्हणणं चुकीचं आहे किंवा एक टक्का म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. म्हणजे बघा सहा पॉईंट बत्तीस टक्क्यावरून डायरेक्ट पाच पॉईंट सत्त्याण्णव टक्के, म्हणजे फक्त म्हणू शकता की zero point thirty zero point thirty टूच्या पर्सेंटेजने ह्या ठिकाणी यांनी आपली काय केलेली आहे होल्डिंग लूज केलेली आहे. मेजॉरिटी जर बघितले होल्डिंग तर ह्या ठिकाणी पब्लिकची पण होल्डिंग खूप जास्त आहे, छत्तीस टक्के ह्या ठिकाणी पब्लिकची होल्डिंग ह्या ठिकाणी दिसून येते. सो ह्या स्टॉकमध्ये आता आपण मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करायची आहे का? सो मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, स्टॉक खूप जास्त वोलाटाईल आहे, ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवणं तुम्हाला फार जास्त गरजेचं आहे आणि वोलाटाईल असणारसुद्धा आहे, कारण हा एक मिड कॅप कंपनीचा स्टॉक आहे.
आणि स्मॉल कॅप आणि मिड कॅप जे स्टॉक्स असतात मित्रांनो, ज्यावेळेला मार्केट घसरते, मार्केट सपोज करा या ठिकाणी दहा टक्के घसरली तर ह्या ठिकाणी मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये चाळीस ते सा ऐंशी टक्क्यांचा ह्या ठिकाणी काय दिसायला बघायला मिळतो आपल्याला, फॉल बघायला मिळतो. त्यामुळे अशा करेक्शनसाठी सुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी तयार राहणं फार जास्त गरजेचं आहे. सो आता मुद्दा हा आहे की या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक करायची आहे का. सो मित्रांनो बघा, रेकॉर्ड डेट जी आहे डिव्हिडंडची आणि स्प्लिटची ती अद्यापही अनाऊन्स झालेली नाही आहे. सो माझ्या मते तर इन्व्हेस्टमेंट करू नका, कारण स्टॉक काय ऑलरेडी लाईफ टाईम हायवरती आहे. ज्यावेळेला स्प्लिट होईल त्यावेळेला तुम्ही ह्याच्यामध्ये काय करू शकता, गुंतवणूक करू शकता. कारण त्यावेळेला काय होईल, एकतर स्टॉकचं प्राईस कमी होईल, लिक्विडिटी जनरेट होईल आणि त्यावेळेला तुम्हाला ह्यामध्ये चांगली ग्रोथ या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आणि सध्या मार्केटसुद्धा खूप जास्त लाईफ टाईम हायवरती आहे, त्यामुळे कोणताही स्टॉक स्प्लिट झाला, बोनस देतोय, ह्या कारणाने जर आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक करत असू तर थोडंसं आपणाला सावध राहण्याची या ठिकाणी गरज आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.